District three one three वनच्या कल्चरल कमिटीचे आम्ही सर्व सदस्य आहोत आणि इथे तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. Thank you Karuna for arranging this press conference. तर रोटरीबद्दल काही थोडीशी माहिती आम्ही थोडी सुरुवातीला देऊ, त्यानंतर मी प्रोग्रामबद्दल बोलेन आणि सिनर्जीबद्दल माझी को डायरेक्टर बोलेल. माझं नाव स्नेहल भट, मी या कमिटीची अध्यक्ष आहे आणि वर्षभर आमचे कल्चरलचे वेगळे वेगळे तऱ्हेचे प्रोग्राम चालतात, सांस्कृतिक प्रोग्राम. रोटरी बरीच वर्ष कार्यरत आहे, जवळ एकशे वीस वर्ष जुनी ऑर्गनायझेशन आहे. मला वाटतं पुढची माहिती जी आहे मी सतीशना सांगायला सांगते. सतीश सातारकर आमचे मेंटॉर आहेत, तर ते रोटरीची थोडी माहिती देतील.
Thank you Snehal. एकशे वीस वर्ष स्नेहल म्हणल्याप्रमाणे रोटरी इंटरनॅशनल, त्याचं नाव रोटरी इंटरनॅशनल आहे, आपण शॉर्ट फॉर्म मध्ये रोटरी रोटरी म्हणत असतो. ही संस्था कार्यरत आहे. आज आपल्या दोनशे साधारण दोनशे बत्तीस देशांमध्ये रोटरी आहे आणि साधारणपणे बारा लाखच्या दरम्यान त्यांची सदस्य संख्या आहे. भारताबद्दल बोललात तर एकोणीसशे वीस साली भारतात रोटरी सुरू झाली. आज भारतामध्ये तीन हजार क्लब्स आहेत आणि साधारण एक लाखाच्या वर जास्त मेंबर्स आहेत. रोटरीकडनं बरेच समाजोपयोगी कार्यक्रम केले जातात, इव्हेंट घेतले जातात, प्रोग्राम्स केले जातात, प्रोजेक्ट्स केले जातात. त्याच्यामध्ये तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं सांगायचं असेल तर एकोणीसशे पंच्याऐंशी साली पोलिओ इरॅडिकेशन हा मुद्दा घेऊन रोटरी त्याच्यामध्ये उतरली आणि आजच्या एक दोन हजार बारा साली जवळजवळ सर्व देशांमधनं त्याचं उच्चाटन केलं गेलं. ह्याचं त्याची दखल घेऊन बिल गेट्स यांनी आपल्याला साधारण पाचशे मिलियन किंवा राजू मोर दॅन that इतकी त्यांनी त्यांच्या फाउंडेशनतर्फे मदत केलेली आहे. आणि आजही आम्ही पोलिओसाठी जे काही पैसे कलेक्ट करतो रोटरी म्हणून, त्याला एका रुपयाला एक आम्ही आपण डॉलर बोलू, ते एका डॉलरला एक डॉलर ते मॅच करतो. सो ही रोटरीची थोडीशी ओळख आहे. पुण्यामध्ये तुम्ही म्हणाल तर सर्व मोठ्या हॉस्पिटल्सना आपण अनेक इक्विपमेंट्स, व्हॅन्स, कार्डियक व्हॅन अशा सगळ्या गोष्टी दीनानाथपासून ते सूर्य हॉस्पिटलपासून ते आपण अनेक चॅरिटेबल हॉस्पिटल्सला दिले. त्याचप्रमाणे आपण नॉन मेडिकल प्रोजेक्ट सुद्धा करतो. हे अगदी हे बोलण्याचं खूप मोठी घटना आहे, त्याच्यातल्या अगदी थोड्या गोष्टी आम्ही तुम्हाला सांगितल्या. आणि वेगवेगळे क्लब्स त्या त्या कम्युनिटीमध्ये ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या गोष्टीसाठीचे प्रोजेक्ट्स करत असतात.
जोशी.
म्हणजे मैत्री. तर लोकांमध्ये बंधुभाव निर्माण व्हावा यासाठी खरं तर रोटरीची स्थापना मुळात झालेली आहे, एकोणीसशे पाच साली झाली. आणि वेगवेगळ्या लोकांनी एकत्र यावं वेगवेगळ्या क्वालिफिकेशनच्या, आणि त्यांनी जगामध्ये शांती समभाव ह्याचा जास्त प्रसार करावा यासाठी खरं तर रोटरी आहे. आणि हे आम्ही वेगळ्या वेगळ्या माध्यमातून साध्य करण्याचा प्रयत्न आमचा असतो. पुण्यात एकशे चाळीस क्लब्स आहेत आणि ह्या सगळ्या क्लब्स आणि रोटरी डिस्ट्रिक्ट कमिटी या सगळ्यांनी मिळून आम्ही अधूनमधून सांस्कृतिक कार्यक्रम करत असतो. ज्या ज्या एरियामध्ये रोटरी क्लब्स असतील त्या त्या एरियातले साधारणतः चांगले किंवा ज्या परंपरा असतील त्याला अनुसरून आम्ही कार्यक्रम करत असतो. तर पुण्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम करायचा म्हटलं तर आता हे जे वातावरण आहे आताचं, हे वारीचं, आषाढीचं, गुरुपौर्णिमेचं किंवा श्रावणात येणाऱ्या व्रतवैकल्यांचं आहे, तर त्याला अनुसरून आम्ही मोगरा फुलला हा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. खूप मोठा कार्यक्रम आहे. सहाशे पंचवीसावा त्यांचा प्रयोग आहे इथे. आणि अतिशय नावाजलेली गायिका संमिता धाकटे शिंदे, जी सूरनवा ध्यासनवामध्ये पुढे आलेली आहे, ती ह्याच्यामध्ये गाणार आहे. लताबाईंच्या, किशोरीबाईंच्या रचना, फुल त्यांचा वाद्यवृंद सोबत आहे. आणि गणेश शिंदे त्यांच्या ओघवत्या बोलण्यासाठी खूप प्रसिद्ध आहेत. त्यांचे कार्यक्रम नेहमी ओव्हरफुल जात असतात आणि असा गृहस्थ इथे ज्ञानेश्वरांच्या आयुष्यावरती बोलणार आहे, आयुष्य उलगडून दाखवणार आहे आणि अतिशय मनोज्ञ असा हा कार्यक्रम होईल यात शंका नाही. रादर ह्याला मागे काही लावायची गरजच नाही असं त्यांनी लोकांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही पी पी टी वगैरे नका त्या भानगडीत पडू. तो कार्यक्रमच इतका सुंदर आहे की इथं कशा त्याला आधार घ्यायची, टेकू घ्यायची काहीच गरज पडत नाही. तर असा हा सुंदर कार्यक्रम आम्ही इथे अरेंज केलेला आहे. आणि रोटरीमध्ये हे कल्चर आहे की आम्ही सगळ्या गोष्टी सिनर्जीमधून करत असतो. त्याबद्दल मी माझी को डायरेक्टर मनीषाला बोलायला सांगते.
नमस्कार, मी रोटरियन मनीषा अधिकारी, I ह्याची डिस्ट्रिक्ट थ्री वन थ्री वनची को डायरेक्टर आहे आज डिस्ट्रिक्ट कल्चरलची आणि माझा club R T Rotarian Club of East आहे. आज इथे आम्ही सिनर्जीचं थोडक्यात सांगायचं म्हणजे रोटरीमध्ये कधीही आम्ही मी किंवा मी केलं असं कधी सांगत नाही. आम्ही नेहमी कुठलेही प्रोग्राम किंवा काही करत असतो, ते सगळं आम्ही सिनर्जीने करतो. एकशे पंचेचाळीस क्लब जे आपले आता थ्री वन थ्री वन चॅप्टरमध्ये आहेत पुण्यात, त्याच्यातून आम्ही प्रत्येक फेलोशिपसाठी एक सात आठ तरी असे आपले जमा होतात क्लब्स आणि ते सगळे मिळून सिनर्जी त्याला म्हणतो की ते सगळे मिळून एकत्र येऊन आम्ही हे प्रोग्राम करत असतो. कारण त्याच्याने काय होतं, एकतर एकमेकांची ओळख होते, एकमेकांमध्ये मर्ज होतात लोक आणि आम्ही असे ते छानसं असं ती फेलोशिप अशी पुढे नेतो आणि ती सक्सेस करतो. त्यामुळे खूप मजा येते. हा मोगरा फुलला ह्याच्यासाठी आमचे वीस क्लब सिनर्जी म्हणून आलेले आहेत. त्यामुळे सगळे असे वाट बघतात की कधी हा प्रोग्राम सुरू होतोय, म्हणजे एकतीस जुलैची वाट बघतायत, कारण सगळे त्याच्यामध्ये असे असे वाट बघतात की अरे आम्हाला हा बघायचा आहे, लवकर करा लवकर करा. प्रेस कॉन्फरन्स म्हटलं त्यांना ते पण छान आहे की तुम्ही किती सिस्टमॅटिक ते सगळं करताय, तर सगळे खुश आहेत. त्यामुळे सिनर्जीनीच सगळे प्रोग्राम आम्ही करतो रोटरीमध्ये. त्यामुळे आम्ही पण वाट बघतो की मोगरा फुलला कधी येतोय. त्यामुळे thank you very much.
जवळजवळ सातशे आठशे लोक ह्या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत आणि काही राजकीय, काही सामाजिक प्रतिष्ठा असलेले लोकसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत. शिवाय रोटरीचे पदाधिकारी सगळे असतीलच. आमचे district governor Santosh Marathe, first lady Tanuja Marathe, असे सगळे डिग्नेटरीज तिथे उपस्थित असतील. मी बाहेरच्या लोकांची नावं घेणं बरोबर नाही म्हणून घेत नाही, पण काही अगदी विधान परिषदेचे वगैरे असे काही लोक तिथे उपस्थित असण्याची शक्यता आहे. तर अशा तऱ्हेचा हा खूप छान असा कार्यक्रम आहे, सगळ्या रोटरी क्लब्सनी मिळून केलेला आणि आम्ही सर्वांनी त्याचा त्याच्यासाठी प्रयत्न करत असतो. सगळी कामं आम्ही मिळून करत असतो आणि त्याच्यामुळे हे खऱ्या अर्थाने सिनर्जी, एकत्र येण्याला आम्ही सिनर्जी म्हणतो. सिनर्जी खऱ्या अर्थाने इथे तयार होते. म्हणजे जे काय बंधुभाव वगैरे रोटरीचं जे बेसिक तत्व आहेत ते त्याच्यामध्ये साध्य करण्याचा आमचा प्रयत्न असतो. Thank you. आणि त्याला जी स्टेजसाठी, मोठ्या प्रोग्रामसाठी जी क्वालिटी लागते ती क्वालिटी यांच्याकडे आहे. मग त्यामुळे अशा तऱ्हेत आमचे आमचे कार्यक्रम करतच असतो. पुणे फेस्टिवलला आमचा असणार आहे रोटेरियन्सचा कार्यक्रम, किंवा आमचे असे कार्यक्रम आम्ही सतत करतच असतो. त्यामुळे आता ह्या स्टेजवरती रोटेरियन्स कोणी परफॉर्म करणार, रोटेरियन्स काम करणार आहेत या कार्यक्रमासाठी. परफॉर्म रोटेरियन आता करणार नाही आहे. जी काही तिकीटं आमच्याकडून किंवा पासेस राहतात, तिकीटं म्हणायचे सवय आहे म्हणून, पण पासेस, विनामूल्य पासेस जे आहेत ते थिएटरवरती उपलब्ध असतील आणि त्याप्रमाणे आम्ही ॲडमध्ये डिक्लेअर करणार आहोत शेव शेवटच्या ॲडमध्ये. चव्हाण ऑडिटोरियम, यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, एकतीस जुलै गुरुवार संध्याकाळी पाच ते आठ या वेळात. कार्यक्रम अगदी वेळेत आम्ही सुरू करू, कारण आठ वाजता तो संपवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढचा कार्यक्रम आहे.